नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आज 29 सप्टेंबर, 29 सप्टेंबर, 30 सप्टेंबर, 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाची सक्रियता सांगण्यात आलेली आहे. मात्र 29 व 30 सप्टेंबर रोजी राज्यातील काही भागांमध्ये अतिशय तुफानी मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता राहणार आहे. त्याच्यानंतर 1 व 2 तारखेला पावसाचा जोर हा ओसरत जाईल आणि त्याच्यानंतर वातावरण हे राज्यामधील खुलं होईल. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सोयाबीन काढण्यासाठी वेळ मिळेल. तर नेमका हा 29 आणि 30 सप्टेंबर रोजीचा पाऊस कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा असेल, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही अत्यल्प कमी असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर अपडेट जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. ही जी अपडेट आपण घेतलेली आहे ही लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसनुसार घेतलेल्या इमेजेस, त्या अपडेटनुसार ही अपडेट तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवत आहोत. आणि त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा आपण सविस्तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती अपडेट तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज 29 सप्टेंबर आणि 30 सप्टेंबर रोजी पावसाची सक्रियता ही अनेक भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये विशेष करून जो भाग आपल्याला समाविष्ट दिसून येणार आहे तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाड्याचा काही भाग. या भागामध्ये विशेष करून अतिशय जोरदार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता आजच्या तारखेमध्ये राहील. यामध्ये आपण जर एकेका भागाचा विचार केला तर विदर्भापासून जर सुरुवात केली आपण तर विदर्भामध्ये देखील दोन भाग आहेत, त्याच्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. तर पूर्व विदर्भामध्ये आपल्याला जो भाग येतो तो म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो भाग आहे या भागामध्ये काही भागांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय असेल तर काही भागांमध्ये सकाळच्या वेळेस जे आहे उन्हाचा प्रभाव देखील बघायला मिळणार आहे. म्हणजेच की या भागामध्ये जास्त करून पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, मात्र मुसळधार पावसाची सक्रियता, अतिशय मुसळधार पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही आहे. त्यामुळं या भागामध्ये काही भागांमध्ये आपल्याला सायंकाळच्या वेळी 4 ते 5 वाजल्याच्या नंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसताना आपल्याला काहीशा भागांमध्ये दिसून येईल, तर काही भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता असेल.
पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील आपल्याला समान परिस्थिती बघायला मिळणार आहे. सकाळच्या वेळेस 12 ते 1 वाजेपर्यंत काही भागांमध्ये उन्हाचा प्रभाव देखील बघायला मिळेल. त्यानंतर ढगाळ वातावरण तयार होऊन सायंकाळी 4 वाजल्याच्या दरम्यान काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये आपल्याला जो भाग समाविष्ट होतो मुसळधार पावसासाठी तो म्हणजे जळगाव जामोद, त्याच्यानंतर नांदुरा, खामगाव आणि घाटाच्या वरील भाग बुलढाणा, लोणार, मेहकर या भागामध्ये आपल्याला हा पाऊस होताना दिसून येईल. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची मध्यम स्वरूपाची सक्रियता बघायला मिळेल. अतिशय मोठा पाऊस नसणार आहे. पावसाचा जोर हा ओसरलेला असेल. ढगाळ वातावरण सकाळपासून सक्रिय असणार आहे. तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी 2 ते 3 वाजल्याच्या नंतर पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर अनेक भागांमध्ये रात्रीच्या वेळी मुसळधार पाऊस वर्तवण्यात येतोय. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता चांगल्या मोठ्या प्रमाणावर असेल. सायंकाळच्या वेळेस म्हणजेच की रात्रीच्या वेळेस मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर हा रात्रीच्या वेळेस वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकणामध्ये जे आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला दिवसभर आज पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. राहून राहून या ठिकाणी पाऊस जो आहे पावसाची सततधार ही सुरूच राहणार आहे. अतिशय जोराचा पाऊस असेल. समुद्र किनारपट्टी लगतच्या भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा, मुसळधार अशा प्रकारचा मेघगर्जनेसह हा पाऊस होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा भाग समाविष्ट होतो. या भागामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर चांगल्या प्रकारचा बघायला मिळेल. पुणे परिसरात देखील दुपारी जे आहे 2 ते 3 वाजल्याच्या नंतर चांगल्या मोठ्या पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर. मुंबई, ठाणे, पालघर या परिसराला जे आहे हवामान खात्याकडनं येलो अलर्ट जाहीर आहे, तर काही भागांना रेड अलर्ट जाहीर आहे. त्यामुळं या भागामध्ये आजच्या तारखेत मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी होईल. त्यामुळं जे आहे त्या या भागामध्ये मेघगर्जनेचा सुद्धा प्रभाव राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या भागामध्ये जे आहे पावसाचा जोर चांगल्या प्रकारचा राहील. अतिशय मुसळधार अशा प्रकारचा राहील. सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली असेल काही भागांमध्ये, तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहील. तर काही भागांमध्ये येत्या 8 ते 10 तासांमध्येच म्हणजेच की सायंकाळी 7 ते 8 वाजल्याच्या दरम्यान मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे भुसावळ, धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, शिक्रापूर हा जो भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सायंकाळी 4 ते 5 वाजल्याच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत नाहीये. काही भागांमध्येच हा पाऊस असणार आहे. बाकी इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण, रिमझिम पावसाची सक्रियता असेल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज 29 सप्टेंबर रोजी पावसाची अपडेट असणार आहे.
30 सप्टेंबर रोजी देखील पावसाचा जोर हा कायम असेल काही या भागांमध्ये, मात्र थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी कमी झालेला असणार आहे. तर हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.